कधीकधी पोळी खाण्याचा कंटाळा येतो. अशावेळी घरात उपलब्ध असलेल्या पालेभाज्याचा वापर करून या पद्धतीने खमंग अगदी मऊ लुसलुशीत असे पराठे करून आपण खाऊ शकतो. माझ्याकडे अगदी ताजी मेथी होती आणि या मेथीचा वापर करून मी मेथी पराठे केलेले आहेत आणि सोबत तूर डाळीचा पेंडपाला. चला तर खमंग आणि चविष्ट अशा मेथी पराठेची रेसिपी पाहूयात. एक जोडी मेथी घेतलेली आहे, निवडून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, बारीक चिरून घ्या. त्यानंतर दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ हे तिन्ही पीठ आपण छान मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये हाताने क्रश करून घेतलेला ओवा एक चमचा, जिरे एक चमचा, धने जिरे पावडर घातलेला आहे, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि वरून एक चमचा गरम मसालाही घातलेला आहे. आता इथं मिक्सरमध्ये मी एक सात ते आठ मिरच्या, थोडी कोथिंबीर, लसणाच्या पाकळ्या, आल्याचे तुकडे घालून मी छान मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि हे पेस्ट मी या पिठामध्ये मिक्स करून घेत आहे. आता त्यामध्ये वरून आपण बारीक चिरून घेतलेली मेथी देखील मिक्स करणार आहोत. एक दीड ते दोन चमचा आपण तीळ देखील त्याच्यामध्ये मिक्स करूयात आणि चवीनुसार मीठ त्याच्यामध्ये घालत आहोत. त्यानंतर वरून आपण त्या पिठामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालणार आहोत आणि हाताने छान मिक्स करून घेऊयात. आता वरून ह्याच्यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये घालून हाताने मिक्स करून घेऊयात आणि हळूहळू पाणी घालत आपण छान त्याचं पोळीला भिजून घेतो त्या पद्धतीने आपण हे पीठ भिजून घेणार आहोत. वर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटांसाठी आपण ते पीठ बाजूला ठेवूयात. पहा, पाच ते दहा मिनिटांनंतर पीठ अगदी छान भिजलेलं आहे. आता हाताला तेल लावून आपण ते छान मळून घेणार आहोत. पोळीसाठी घेतो तेवढ्याच आकाराचा गोळा आपण इथं तयार करून घेऊयात आणि त्या गोळ्याच्या वरच्या बाजूला आपण या पद्धतीने सर्व बाजूने तीळ लावून घेऊयात. आता ह्या गोळ्याला थोडेसे कोरडे पीठ लावून आपण छान लाटून घेऊयात. अगदी पातळ असं आपण हे लाटून घेणार आहोत. पहा, या पद्धतीने आपण हे हा पराठा छान पातळ असा लाटून घेत आहोत. तवा देखील गरम झालेला आहे. आता या तव्यावर आपण हा पराठा छान शेकून घेऊयात. दोन्ही बाजूने अगदी छान व्यवस्थित आपण तेल लावून घेऊयात आणि अगदी खमंग असा हा पराठा भाजून घेऊयात. पहा, अशा प्रकारचे खमंग आणि अगदी चविष्ट असे मेथी पराठे गरमागरम खायला खूपच छान लागतात. असे हे गरमागरम पराठे आणि त्यावर तुम्ही तूप लावून मुलांना जर रोल करून खायला दिलात तर आवडीने खातील, भाजीची सुद्धा गरज भासणार नाही. या पराठ्यासोबत दही आणि तूर डाळीचा पेंडपाला असेल तर फारच छान. तूर डाळीचा पेंडपाला बनवण्याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जरूर पहा. अशा प्रकारचे हे पराठे आणि तूर डाळीचा पेंडपाला तुम्ही प्रवासात नेला तर दोन ते चार दिवस आरामात टिकतात. आजची रेसिपी आवडली असल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.